नात्यात एकमेकांवर हावी व्हायचं नसतं, अन्यथा ते मनात सल करून बसतं. काय तर कर्तव्य आणि ओझ्यात फरक असतो. स्वीकारलं गेलेलं कर्तव्य तर लादलं गेलेलं ओझं. माणसाने कर्तव्याचा स्वीकार करावा अशी परिस्थिती असायला हवी, कारण ओझं लादलं गेलं तर तो झुगारणारच. या पलीकडेही प्रेम, जिव्हाळा, आपुलकी निर्माण व्हावी म्हणून माणसांनी एकमेकाला स्पेस द्यावी. तुम्हाला वाटत असलेल्या आणि तुम्ही करत असलेल्या या गोष्टी नकळतपणे समोरच्यासाठी बेड्या ठरणार नाहीत ना याचाही विचार करावा. बंधन लादलेली कुणालाही आवडत नाहीत, कारण आपली माणसं असणं आणि फक्त आपलीच माणसं असणं यात फरक असतो. या समोरच्यासाठी प्रेम, अभिमान, आपुलकी, कर्तव्य आणि जबाबदाऱ्या कधी ओझं होऊन जातात तुम्हाला स्वतःलाही कळणार नाही. घरच्या अंगणात प्रेम असतं, पण मतं लादली गेली की रणांगण होतं. कोणी धृतराष्ट्रासारखं अंधविश्वासात अडकतो तर कोणी अर्जुनासारखं लढत राहतो. स्वप्न जपायची असतात. वरती सांगितलेल्या गोष्टींचा दबावासोबत माणूस जगू शकत नाही. तो या सर्वात स्वतःच्या मनासोबत झुंजत राहतो. आणि मग काय तर स्वाभिमान आणि स्वतंत्रतेला गालबोट लागताच महाभारत पेटतं. समोरच्या व्यक्तीच्या स्पेसचा आदर करणं आपल्याला जमायला हवं, कारण प्रत्येक मनात एक स्वतंत्र विश्व असतं हे विसरून चालत नाही.